हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Mores. मोरेजच्या मराठीत अर्थ विशिष्ट समाज गटाच्या चालीरीती किंवा रीतीभीती होत आहे. मोरेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The mores of that village are hard to believe. दुसरा वाक्य आहे, They stood for the preservation of the mores. तिसरा वाक्य आहे, The changing social mores have placed stress on long term relationships. चौथा वाक्य आहे, They considered it an offence against social mores.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.